आणि आता बातमीपत्राची सुरुवात करूया Pune पोर्शे अपघात प्रकरणातल्या एका महत्त्वपूर्ण बातमीनं. Pune रक्त तपासणी फेरफार प्रकरणामध्ये माझ्यावर डॉक्टर अजय तावरेंचा दबाव, डॉक्टर श्रीराम श्रीहरी हळनोरनं ही कबुली दिली आहे. डॉक्टर तावरे आणि विशाल यांचं बोलणं झाल्यानंतर रक्तबदल करण्यासाठी मला तावरे यांनी दबाव टाकला, हळनोरनं ही कबुली दिली आहे. रक्तबदल केलं पण माझ्या मनाला ते पटत नव्हतं, माझ्याकडून मोठी चूक झाल्याचं मला वाटत होतं. डॉक्टर श्रीहरी हळनोरनं सध्या गुन्हे शाखेच्या पोलीस कोठडीमध्ये आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया. आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम आता माझ्यासोबत आहेत. रोहन, खूप महत्त्वाची बातमी समोर येते आणि प्रत्यक्षात आता डॉक्टर हळनोरनं ही कबुलीच दिलेली आहे की तावरेंनी दबाव टाकला होता. अधिक माहिती काय आहे?
अगदी बरोबर आहे प्रशांत सर. खरं तर गेल्या काही दिवसांपासून या तिघांची जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये चौकशी सुरू केलेली आहे पोलिसांनी आणि पोलिसांनी चौकशी जशी सुरू केली तसे अनेक धक्कादायक खुलासे जे आहेत ते या तिघांकडून देखील झालेले आहेत. अजय तावरे यांनी खूप मोठा आर्थिक फायदा होणार यासाठी या रक्ताच्या नमुन्यांमध्ये फेरफार केलेले आहे, परंतु अजय तावरे जो आहे तो काही काळ त्या पदावरती नव्हता, परंतु त्यांनी पदावरती नसताना देखील श्रीहरी हाळनोर हा त्याच्या परिचयातला होता, त्याचा तो सिनियर म्हणून गेले अनेक दिवस तिथं काम करत होता आणि आपल्या ज्युनियर कडून हे काम करून घेण्यासाठी अजय तावरेंनी जो आहे तो श्रीहरीवरती दबाव टाकला, त्याला पैशाचा आमिष दाखवलं आणि श्रीहरी हाळनोर यांनी जे पोलिसांना काल रात्री उशिरा झालेल्या चौकशीमध्ये जी माहिती दिलेली आहे ती धक्कादायक आहे.
जी जी जी
तो म्हणतोय की मला अशा प्रकारचं काम करायचं नव्हतं, माझ्यावरती माझे सिनियर असणारे डॉक्टर अजय तावरे यांनी मोठ्या प्रमाणामध्ये दबाव टाकला आणि माझ्याकडून ते काम करून घेतलं, मला आता ह्या काम केल्याचा पश्चाताप होतोय, हे काम माहीत करायला नव्हतं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका जी आहे ती सध्या
रोहन, आणखीन एक या सगळ्या संदर्भातली माहिती आपल्याकडे आहे आणि ती म्हणजे परिचारिका ज्या आहेत, ज्या नर्सेस आहेत, त्यांना सुद्धा या प्रकरणामध्ये त्यांची चौकशी होणार आहे किंवा त्यांच्याकडून देखील खूप महत्त्वाची माहिती समोर येण्याची शक्यता आहे. त्याबाबत काय सांगता येईल?
अगदी बरोबर आहे. थोड्याच वेळापूर्वी पुण्याचे याच माझ्या पाठीमागे असणाऱ्या गुन्हे शाखेच्या ठिकाणी जे आहे त्या या दोन्ही परिचारिकांना, नर्सेसला जे आहे ते घेऊन आलेले आहेत, त्यांच्याकडून देखील चौकशी केली जाते.
जी
कारण काय, डॉक्टर सोबत एकटा डॉक्टर जो आहे तो अशा प्रकारचं रक्त काढून हे सगळं करू शकत नाही. त्यासोबतचे जे काही वॉर्ड बॉय होते, परिचारिका होते, या सगळ्यांना जे ते Pune पोलिसांनी चौकशीसाठी बोलवलेलं आहे.
जी
जर का ते त्याच्यामध्ये दोषी असतील तर त्यांना निश्चितपणाने या सगळ्या गुन्ह्यामध्ये त्यांना आरोपी देखील केलं जाईल, अशा प्रकारची भूमिका जी आहे ती सध्या Pune पोलिसांनी मांडलेली पाहायला मिळते. त्यामुळे अतिशय दबावामध्ये हे सगळेजण या ठिकाणी येत आहेत. काल देखील दोन असिस्टंट ज्या आहेत त्या देखील या ठिकाणी आलेल्या होत्या, त्यांची देखील चौकशी Pune पोलिसांनी केलेली आहे.
जी
आता ज्या आहेत त्या दोन परिचारिका या Pune गुन्हे शाखेमध्ये
अतिशय महत्त्वाची
आहेत त्यांची देखील चौकशी याच ठिकाणी सध्या सुरू आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये Pune पोलिसांनी जो आहे तो चौकशीचा फास जो आहे तो आता आवळलेला पाहायला मिळतोय. आज या तिन्ही डॉक्टरांची, ससूनमधल्या डॉक्टरांची जी आहे ती पोलीस कोठडी संपणार आहे. या तिघांना देखील Pune पोलीस जे आहेत ते आज कोर्टामध्ये पुन्हा एकदा हजर करणार आहेत आणि त्यांचा स्ट्रॉंग रिमांड रिपोर्ट बनवून पुन्हा एकदा पोलीस कोठडी कशी मिळेल यासाठी Pune पोलीस जे आहेत ते कोर्टामध्ये प्रयत्न करणार आहेत.
जी
प्रशांत सर.
धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी. खूप महत्त्वाची बातमी.